स्वर्गीय पिता, कृतज्ञ मनाने मी तुझ्या पुढे येतो. जीवनाचा अमूल्य आशीर्वाद आणि प्रत्येक सकाळी नवीन होणाऱ्या तुझ्या कृपेकरिता तुला धन्यवाद देतो. माझे विचार आणि हृदय पाप व काळजीपासून शुद्ध कर आणि मला तुझ्या शांतीने भरून टाक. प्रत्येक दिवस तुझ्या उपस्थितीच्या प्रकाशात चालण्यास आणि तुझ्या परिपूर्ण इच्छेवर विश्वास ठेवण्यास मला शिकव. प्रभु येशू ख्रिस्ता, तू माझा तारणहार आणि मुक्तिदाता आहेस. माझ्यासाठी तू आपले जीवन the less. तुझ्या कृपेने मला आच्छादित कर आणि तुझ्या संरक्षणाने मला वेढून घे. प्रत्येक निर्णयासाठी मला शहाणपण दे, प्रत्येक परीक्षेसाठी सामर्थ्य दे आणि माझ्या सभोवताली असणाऱ्यांसाठी प्रेमाने भरलेले हृदय दे. माझे शब्द आणि कृती तुझ्या स्वभावाचे प्रतिबिंब होवोत आणि तुझे नाव गौरवले जावो. पवित्र आत्म्या, माझ्यात वास कर आणि माझे प्रत्येक पाऊल मार्गदर्शित कर. संकटाच्या काळात मला संयम दे, सेवेमध्ये आनंद दे आणि तुझे सत्य सांगण्याचे धैर्य दे. तुझी उपस्थिती माझ्या घरी, माझ्या कामात आणि माझ्या नातेसंबंधात शांती आणो आणि माझे जीवन तुझ्या राज्यासाठी भरपूर फळ देणारे ठरो. सर्वशक्तिमान देवा, मी माझा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ तुझ्या हातात सोपवितो. आपले बलशाली हात पुढे कर आणि सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत माझ्या जीवनातील प्रत्येक दिवस आशीर्वादित कर. माझ्या कुटुंबावर, मित्रांवर आणि मी भेटणाऱ्या प्रत्येकावर तुझी कृपा ओत. माझ्या जीवनामधून सदैव तुझा गौरव प्रकाशमान होवो. मी ही प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या मौल्यवान नावात करतो. आमेन.